एकसष्ट लाखांचा अवैध वाळू मुद्देमाल जप्त. एमआयडीसी पोलिसांची कारवाई, आठ आरोपींवर गुन्हे दाखल. अहिल्यानगर जिल्ह्यातील एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत एकसष्ट लाख दहा हजार रुपये किमतीचा अवैध वाळू वाहतूक करणारा मुद्देमाल जप्त करत आठ आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांच्या विशेष आदेशाने केलेल्या या धडक कारवाईमुळे जिल्ह्यातील वाळू माफियांना जबरदस्त धक्का बसलाय. परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की nandgaon येथील कापरी नदीपात्रातून अवैधरित्या वाळू उपसा करून डंपरद्वारे वाहतूक केली जाते. यावर तात्काळ कारवाईसाठी पथक सज्ज करून शासकीय आणि खासगी वाहनांनी घटनास्थळी धाड टाकण्यात आली. कारवाई दरम्यान पोलिसांना पाहून काही आरोपी वाहनांसह फरार झाले, परंतु पाठलाग करून चार डंपर, एक जेसीबी आणि एक मोटरसायकल जप्त करण्यात आले. एक डंपर चालक अभिषेक साळवे याला घटनास्थळी ताब्यात घेण्यात आले असून त्याने माहिती दिल्यानुसार डंपर मालक प्रमोद जाधव, गणेश माळी, अखिल शेख, काशीनाथ माळी, सुनील माळी, डंपर मालक आणि मोटरसायकल धारक शुभम पुंड आणि जेसीबी मालक सादिक शेख अशा काही आरोपींचा समावेश आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करून पोलीस अधिक तपास करीत आहेत. या कारवाईत जप्त केलेल्या वाहनांची आणि वाळूची अंदाजे एकूण किंमत एकसष्ट लाख दहा हजार रुपये इतकी आहे. ही कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईचं नेतृत्व परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक माननीय संतोष खाडे यांनी केले असून P S I Rajendra Wagh, police head constable Shankar Chaudhari, Digambar Karkhele, Mallikarjun Bankar, Ajay Sathe, Sunil Pawar, Umesh Khedkar, Arvind Bhingardive, Dinesh More, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Sambhaji Borade, Vijay Dakane, Deepak Jadhav, Jalinder Dahiphale यांच्या विशेष पथकाने ही कामगिरी यशस्वीपणे पार पाडली. पोलिसांची ही यशस्वी कारवाई जिल्ह्यातील वाळू माफियांविरोधात मोठा इशारा ठरली आहे. पाहत रहा टीव्ही सिक्स्टीन लाईव्ह.